मंडळी, आज आपण फक्त पंधरा मिनिटात पेढ्यासारखे मऊसूत जिभेवर विरघळणारे चविष्ट लाडू बनवून घेतलेत. महत्त्वाचं म्हणजे आपण हे लाडू फक्त तीन साहित्यामध्ये तयार करून घेतलेत. ह्यासाठी आपल्याला कुठचंही पीठ भाजायचं नाहीये, पाक तयार करायचा नाहीये, जास्त मेहनत न घेता झटपट होणारे आजचे हे आपले लाडू आहेत. तर लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी आपण फुटाण्याची डाळ पॅनमध्ये घेऊयात. दोन वाटी फुटाण्याची डाळ मी इथे घेतली आहे. फुटाण्याच्या डाळीला काही भागात डाळवं असं सुद्धा म्हणतात. किराणा मालाच्या दुकानात ही डाळ सहज उपलब्ध असते. डाळ आपण मंद ते मध्यम आचेवरती भाजून घेणार आहोत. ही फुटाण्याची डाळ ऑलरेडी भाजलेली असते, पण लाडूंना थोडा खमंगपणा येण्यासाठी आणि डाळीला कुरकुरीतपणा येण्यासाठी तीन ते चार मिनिटे आपण ही डाळ भाजून घेऊयात. अशी थोडा वेळ डाळ भाजून घेतली की मिक्सरला याची पावडर अगदी सहज तयार होते आणि पीठ पुन्हा भाजावं लागत नाही. डाळ अजिबात जळू द्यायची नाही, सतत हलवत डाळ आपण भाजून घेऊयात. तर इथे साधारण तीन मिनिटं झाली आहेत. डाळ हातात घेऊन बघूयात. डाळ साधारण गरम झाली आहे, हाताला चटका बसेल एवढी गरम झाली नाहीये. अजून साधारण मिनिटभर ही डाळ भाजून घेऊयात. तर मी इथे पूर्ण चार मिनिटं डाळ भाजून घेतली आहे. हाताला चटका सुद्धा लागतोय, म्हणजे डाळ चांगली गरम झाली आहे. आता गॅस बंद करूयात आणि ही एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. डाळ आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. डाळ थंड होईपर्यंत आपण पिठी साखर तयार करून घेऊयात. दोन वाटी फुटाण्याची डाळ घेतली आहे, त्यासाठी एक वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. साखरेची आपल्याला एकदम बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. तर ही बघा, आपण साखर एकदम बारीक पावडर बनवून घेतली आहे. आता ही एका भांड्यात काढून घेऊयात. साखर भांड्यात ओतताना डायरेक्ट ओतायची नाहीये, तर आपण ही पिठी साखर चाळून घेणार आहोत. पिठी साखर चाळून घ्यायची, कारण कधी कधी यामध्ये अख्खी साखर राहू शकते. तर पिठी साखर आपण पूर्णपणे चाळून घेतली आहे. जर तुमच्याकडे विकतची पिठी साखर असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. आता आपण जी डाळ भाजून घेतली आहे ती पूर्णपणे थंड झाली आहे. ही डाळ मिक्सर जारमध्ये घेऊन ह्याची सुद्धा आपल्याला बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर लहान भांडं असेल तर दोन बॅचमध्ये डाळ बारीक करून घेऊ शकता किंवा ह्याप्रमाणे एकत्र डाळ बारीक करून घेऊ शकता. तर मी ही डाळ मिक्सरला फिरवून त्याची बारीक पावडर बनवून घेतली आहे. बघू शकता, खूप छान बारीक पावडर तयार झाली आहे. जसं आपलं बेसन असतं सेम तशीच ही डाळ दळून घेतली आहे. आता ही सुद्धा पिठी साखरेमध्ये ॲड करूयात. पिठी साखरेप्रमाणे फुटाण्याच्या डाळीचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यामुळे ह्यामधले जाड कण पिठापासून वेगळे होतात आणि लाडू खाताना सगळीकडून एकसारखा लागतो. जाड कण दाताखाली येणार नाहीत, अगदी पेढ्यासारखा मऊसूत लाडू तयार होतो.
तर आपण हे पीठ चांगलं चाळून घेतलंय आणि हे जे जाड कण आहेत ते आपण वापरणार नाही आहोत. आता ह्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर घ्यायची आहे. जायफळ पावडरचा देखील तुम्ही इथे वापर करू शकता. आता हे सगळं साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. केव्हा केव्हा पिठी साखर एका साईडला राहते आणि पीठ चांगलं मिक्स होत नाही आणि लाडू खाताना कुठेतरी गोडवा कमी जाणवतो, तर त्यासाठी सगळं पीठ आणि साखर व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. तर आपण इथे पिठी साखर, फुटाण्याच्या डाळीचं पीठ आणि वेलची पावडर चांगली एकजीव करून घेतली आहे. आता हे साईडला ठेवूयात. आपण इथे लाडू बनवण्यासाठी तुपाचा वापर करणार आहोत. त्यासाठी आपल्याला तूप गरम करून घ्यायचं आहे. इथे एक वाटी तूप आपण घेतोय, पण संपूर्ण तुपाचा वापर लाडूंमध्ये होत नाही. ह्यापैकी किती तूप आपण लाडूंमध्ये वापरणार आहोत ते मी तुम्हाला पुढे सांगते. त्याआधी हे तूप आपण हलकं गरम करून घेऊयात. तूप आपल्याला कडकडीत गरम करायचं नाहीये, कोमट असलं पाहिजे. तूप आपण साधारण गरम केलंय त्यामुळे तूप विरघळलंय. आता हे पूर्ण पिठामध्ये ओतायचं नाहीये. सर्वात आधी अर्ध तूप ह्यामध्ये घेऊयात. आता हे चमच्याने पिठामध्ये मिक्स करायचं आहे. चमच्याने तूप पिठामध्ये व्यवस्थित एकजीव होणार नाही, त्यासाठी आपण हे हाताने पिठाला चांगलं चोळून घेऊयात. घेतलेलं तूप जर कमी वाटत असेल तर ह्यामध्ये अजून तुपाचा वापर करायचा. तर मला ह्यामध्ये तूप कमी वाटतंय, लाडू वळले जाणार नाहीत. ह्यामध्ये आपण शिल्लक तुपापैकी अर्धा तूप घेऊयात. पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. ह्या लाडूंमध्ये एकच काळजी घ्यायची, ती म्हणजे तूप थोडं थोडं करून ॲड करायचं. चुकून जर तूप जास्त झालं तर फुटाण्याची डाळ मिक्सरला फिरवून पावडर बनवून ॲड करू शकता आणि कोरडं झालं मिश्रण तर अजून तुपाचा वापर करू शकता. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर हे लाडूंचं मिश्रण मी तयार करून घेतलंय. परफेक्ट मिश्रण तयार झालंय. घेतलेल्या तुपापैकी पाव वाटीपेक्षा जास्त तूप शिल्लक राहिलंय. आता या मिश्रणाचे लाडू वळून घेऊयात. हे लाडू वळताना कोणतीही अडचण येत नाही, अगदी फटाफट गोल गरगरीत लाडू वळून तयार होतात. हा बघा, लाडू तयार सुद्धा झाला. ह्यावरती मी पिस्त्याचे काप लावते. तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रुट्स लावू शकता किंवा असेच ठेवलात तरी सुद्धा सुंदर दिसतात हे लाडू. शिल्लक मिश्रणाचे सुद्धा असेच लाडू वळून घेऊयात. ह्या लाडूंना जगातले सर्वात सोपे लाडू म्हटलं तरीही वावगं ठरणार नाही, कारण लाडू वळायला कसरत नाही, तासनतास पीठ भाजायचं नाही की कसलाही पाक बनवायचा टेन्शन नाही. फक्त पंधरा मिनिटात हे लाडू बनवून तयार होतात.
तर हे बघा, मी सगळे लाडू बनवून घेतलेत. दोन वाटी फुटाण्याच्या डाळीमध्ये बारा ते तेरा लाडू सहज होतात. बनवायलाही सोपे आणि खायला सुद्धा तेवढेच चविष्ट लागतात, अगदी पेढ्यासारखे मऊसूत. माझ्या घरच्यांना तर हे लाडू खूप आवडले. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि येणाऱ्या सणासुदींना ह्याच पद्धतीने झटपट बनणारे चविष्ट डाळव्याचे लाडू नक्की बनवा. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.